maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या विभाजनावरून परिसरातील नागरिकांची नाराजी. महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्याचे उत्तर व दक्षिण असे दोन भागात विभाजन करून काही खराबवाडी महाळुंगे व खालुंब्रे गावांचा काही भाग उत्तर तर काही भाग दक्षिण पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असल्याने नागरिकांची मोठी प्रशासकीय अडचण होणार आहे. यासाठी उद्या झालेल्या गावाच्या चुकीच्या विभाजनासंदर्भात ठीक दहा वाजता स्थानिक ग्रामस्थ दक्षिण महाळुंगे पोलीस ठाण्यात आपले निवेदन घेऊन जाणार असल्याची माहिती मिळत आहे. एकतर आमची गावे एकाच कोणत्या तरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ठेवावीत किंवा कोणती प्रशासकीय तयारी नसताना नवीन पोलीस ठाण्याची जी तत्परता दाखवली आहे त्याला शासनानं स्थगिती द्यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. आम्हाला कोणत्याही प्रकारे विश्वासात न घेता हा एक कलमी निर्णय घेतल्याने स्थानिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. यावर स्थानिक नागरिक काय म्हणतात पाहुयात.
वृत्तपत्राच्या आणि सोशल media च्या माध्यमातून आलेल्या माहितीनुसार महाळुंगे एम I D सीच्या पोलीस ठाण्याचे दोन प्रकारचं विभाजन यामध्ये होणार आहे, ज्याच्यामध्ये खराबवाडी गावचं दक्षिण आणि उत्तर अशा दोन प्रकारचे विभाजन होऊन गावाचा या माध्यमातून प्रशासकीय लेवलला पोलीस स्टेशनच्या माध्यमातून तुकडे तयार होणार आहे. यामुळं भविष्याची येणारी पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून जी काही प्रक्रिया असेल, गुन्हे असतील, कुठल्याही ज्या घटना असतील, याच्यामध्ये खूप क्लिष्ट अशा प्रकारची अडचण या ठिकाणी ग्रामस्थांना भोगायला लागणार आहे. या माध्यमातून झालेल्या निर्णयासाठी निर्णयाच्या विरोधात खराबवाडी गाव तर एकतर कुठल्या तरी एका विशिष्ट पोलीस स्टेशनला जोडण्यासाठी उद्या सर्व ग्रामस्थ सकाळी दहा वाजता महाळुंगे पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा जमा होणार आहे. या ठिकाणी आज हा विषय मी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा कंद यांच्याशी चर्चा केली असता लवकरात लवकर पिंपरी चिंचवडचे जे सी पी आहेत यांना त्वरित ह्या ह्या झालेल्या निर्णयाबाबतीतली स्थगिती देण्यासाठी आम्ही लवकरच पक्षाच्या माध्यमातून भूमिका घेणार आहे. सर्व ग्रामस्थ याला नक्कीच विरोध करणार आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी हा झालेला निर्णय खूप चुकीचा आहे आणि ह्या लवकरात लवकर हा निर्णय बदलून एकतर आम्हाला पूर्ण वेगळं पोलीस ठाणं देण्यात यावं, कारण आमची पण लोकसंख्या ही खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. गावामध्ये सुरक्षिततेचा, महिलांचा आणि सर्व तरुणांचा सुरक्षिततेसाठी एक पोलीस स्टेशन होणं हे गरजेचं आहे. यासाठी सर्व जणांना आम्ही ग्रामस्थांना, तरुणांना एकत्र घेऊन उद्या लवकरात लवकर चांगला अशा प्रकारचा निर्णय आम्ही कळवणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रकाश ज्ञानेश्वर खराबी, राहणार खराबवाडी, बोलतोय की आता मला नवीनच माध्यमांच्या माध्यमातून या ठिकाणी समजण्यात आलेले आहे की चाक महाळुंगे पोलीस स्टेशनचे दोन विभाग केलेत. दक्षिण विभाग महाळुंगे पोलीस स्टेशनला ठेवले, उत्तर विभाग सावरदरीला ठेवलेला आहे. आणि विशेष करून उत्तर विभागात सावरदरी म्हणजे आमच्या खराबवाडीपासून आठ किलोमीटर आहे आणि त्याच्या आमच्या गावामध्ये दोन भाग झाल्यामुळं बऱ्यापैकी राहायला आता आम्ही उत्तर भागात आहे आणि आमचे सगळे व्यवसाय आणि हे सगळे दक्षिण भागात आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे आम्हाला प्रशासकीय फार मोठ्या अडचणी निर्माण होणार आहेत आणि मलाच नाही तर पूर्ण गावाला बऱ्याच लोकांच्या उत्तर बाजू आणि दक्षिण बाजू दोन्हीकडेही मालकी हक्क आहेत. त्याच्यामुळं प्रशासकीय अडचणीत एवढी मोठी अडचण निर्माण होणार आहे की बोलायचं नाही. उत्तर बाजूच्या लोकांना आठ किलोमीटर जावं लागणार आहे आणि विशेष करून भाडेकरू आमची ग्रामपंचायत आणि मंदिर हे सगळं येते दक्षिण बाजूला, तर हायस्कूल शाळा जाती उत्तर बाजूला. बऱ्यापैकी बऱ्याच अडचणी निर्माण होत असल्यामुळं आम्हाला एक तर दक्षिण म्हाळुंग्यामध्ये आमची खराबवाडी ठेवा किंवा आमची खराबवाडी ही चाकणची वाडी असल्यामुळं पुन्हा आम्हाला चाकणमध्ये समाविष्ट केलं तरी आमची काही हरकत नाही. परंतु हे जर झालं नाही तर आमच्या खराबवाडी ग्रामस्थांचे तीव्र नाराजी आणि या तीव्र नाराजीचं रूपांतर निश्चितपणे आम्ही मोठं आंदोलन उभं करू. तर ही आमची खराबवाडी ग्रामस्थांची एक कळकळीची विनंती आहे. घेतलं तर आम्हाला दक्षिण म्हाळुंग्यामध्ये घ्या किंवा चाकणमध्ये ठेवा. आठ किलोमीटर आमच्या लोकांना जायचा यायचा त्रास देऊ नका, ही कळकळीची विनंती करतो. अन्यथा आम्हाला आंदोलन उभं करावं लागणार आहे. आमच्या ग्रामपंचायतलाही काय माहिती नाही, स्थानिक कोणत्याही ग्रामस्थांना माहिती न देता ही पोलीस स्टेशनची विभाजणी केली, त्याबद्दल हे चुकीचं आहे. तर निश्चितपणे हे समजून आम्हाला न्याय मिळेल अशी आम्ही तुमच्याकडे विनंती करतोय.
नमस्कार. महाळुंगे पोलीस स्टेशनच्या दोन विभाग झाल्याच्या आम्हाला माध्यमांच्या माध्यमातून समजलेलं आहे की महाळुंगे पोलीस स्टेशन दक्षिण आणि महाळुंगे पोलीस ठाणे उत्तर असे दोन भाग महाळुंगे पोलीस स्टेशनचे प्रशासनाने केल्याचं आम्हाला समजतंय. परंतु आता कसल्याही प्रकारची गरज नसताना किंवा ते पोलीस स्टेशनचे दोन भाग करत असताना तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याच्या दक्षिणेकडचा भाग हा दक्षिण पोलीस स्टेशनला आणि उत्तरेकडचा भाग हा उत्तर पोलीस ठाण्यामध्ये, हे कुठंतरी एका गावाचे दोन दोन भाग कर केल्याचं आम्हाला ऐकिवामध्ये येतंय. परंतु हे साफ चुकीचं आहे. ते तशा प्रकारे न करता गावाच्या हद्दीप्रमाणे आपल्याला जर पोलीस स्टेशनचे दोन भाग करायचे असतील तर ते करावेत, परंतु ते करत असताना गावाच्या हद्दीप्रमाणे म्हणजे खालुंब्रे गाव हे ह्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत, महाळुंगे गाव त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत, हे अशा पद्धतीने केलं तर ते नागरिकांच्या सोयीचं राहील. उद्या जर रस्त्याप्रमाणे जर त्या गावाचं डिवायडेशन झालं तर ते कुठंतरी उद्याच्या पुढे येऊन त्या अडचणीचं ठरेल आणि हद्दीचे वाद निर्माण होतील आणि त्यामुळे लोकांना कायदा सुव्यवस्थेमध्ये अडचणी निर्माण होतील, लोकांना न्याय मिळण्यासाठी अडचणी निर्माण होतील.
आणि तसंच असंही ऐकिवात आहे की आता जे आपण नवीन त्या ठिकाणी महाळुंगे पोलीस ठाणे दक्षिण आणि महाळुंगे पोलीस ठाणे उत्तर असं करण्याचं जे काही नियोजन आहे त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारच्या प्रशासकीय मान्यता किंवा प्रशासकीय तयारी नसताना हा घाट कशासाठी नेमका घातला जातोय हे कळायला तयार नाही. हरकत नाही, या परिसरामध्ये औद्योगिकीकरण मोठं आहे, त्यामुळं आपल्याला अधिकचं मनुष्यबळ असणं किंवा अधिकचा स्टाफ आपल्याला मिळा गरजेचा आहे. परंतु ते करत असताना स्थानिक लोकप्रतिनिधींना, मग इथले जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती, ग्रामपंचायत प्रमुख कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते या सगळ्यांशी चर्चा करून या गोष्टी करणं गरजेचं आहे असं आमच्यासारख्याचं मत आहे.